सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
संत गाडगेबाबा यांच्या एकशे एकोणपन्नासाव्या जयंतीनिमित्त खामगाव शहरातून रविवार तेवीस फेब्रुवारी रोजी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. स्थानिक टावर चौकातील भाजपा कार्यालयासमोर ही शोभायात्रा पोहोचताच या शोभायात्रेचे भव्य स्वागत भाजपच्या वतीने करण्यात आले. फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत प्रमुख पदाधिकाऱ्यांनी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भाजपा विधानसभा प्रमुख संजय शिंगारे, खामगाव मतदारसंघ युवा मोर्चा संयोजक पवन गरड, गणेश सोनवणे, विद्यार्थी आघाडी शहराध्यक्ष शुभम देशमुख, तालुका अध्यक्ष प्रतीक मुंडे, सुभाष इटनारे, संतोष येवले, गजानन मुळीक, गणेश वानखडे, संदीप राजपूत, प्रसाद यालाबादकर, श्रीकांत जोशी, मयूर घाडगे, अमोल राठोड, रवी गायगोळ, आकाश शिंदे, निकेतन यादव, सूरज बोरकर, छगन खंडेलवाल, वैभव हटकर, हितेश इटे, सागर बोरखडे, आदित्य हटकर, निकुंज मंदानी, अन्नू चंदन आदी भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.